आज काय स्पेशल बेते?
ओळख आता दोनदा मी सांगितलं, तू तिसऱ्यांदा ओळख.
दोनदा म्हणजे सकाळी एक सांगितलं शॉर्टमध्ये आणि
कोथिंबिरीच्या वड्या येत्या.
आणि आज मेन म्हणजे तळून चालल्यात.
हे त्याचा गरम वड्या येत्या, ते होत्यात गचगचीत म्हणून तळतोय.
तळून लय छान लागतात.
आपल्याला आत्ता खायच्या तेवढ्याच तळायच्यात, बाकीच्या सकाळ. आता नाही सगळ्या तळायच्या.
मग इकडं आजीचं कापायचं काम चाललंय वड्या.
हा ना, ते गरम आहे, ते दुधात होते.
इकडं तळायचं.
करायला दम नाही आम्हाला मैत्रिणीनं, खायला दम नाही, असलं काम झालंय. सहाच्या पुढं केल्यात, 6:15च्या.
मग शॉर्ट व्हिडिओ पण बघायला भेटला असेल.
हा, शॉर्ट व्हिडिओ सोडला. अशा भाजायच्या क्रिस्पी ही वड्या ना खायला तळलेल्या चांगल्या लागतात. त्या कोथिंबिरीच्या वड्या बाजरीच्या पिठाशिवाय तर चव देत नाही. बाजरीचं पीठ जर टाकलं तर त्या गचगचीतच होत्यात कशा करा मग. माझ्या पद्धतीचं संशोधन आहे, पण तुमच्या पद्धतीचं कसं असेल ते मला सांगा.
हम्म.
आणि काय होतं, मध्ये आधी काय करून खाता येत नाही.
हम्म.
कोथिंबीर महाग असल्या कोण आणतं एवढं 40 आणि 50 रुपयाला 10 पेंड्या, 5 पेंड्या, 4 पेंड्या.
हम्म.
ह्या दिवसात कोथिंबीर नेहमी आखाडा श्रावणात स्वस्तच असते, मग जास्त कमी आणतं. मी काल 3 पेंड्या आणलेल्या कोथिंबीरीच्या आणि आजीला म्हणलेलं नीट करून ठेवा.
हम्म. तर इकडं असं
ते आमच्या आजीला म्हणलेलं चिरून बिरून ठेवल्या असत्या, मला वाटतं घरी येईस्तोवर. आजीनं सगळ्या डब्यात भरून ठेवल्या, म्हणल्या 3 पेंड्याचे डबा भरत कोथिंबीर झाली.
चरतय.
त्या भाजीला होईल.
हो का, इकडं तळलेलं आहे इथं.
मग अशा कडक कडक झाल्या चांगल्या.
क्रिस्पी.
मग केल्या वड्या आल्यावर.
मग तळलेलं आहे इकडं. तळायचं चालू आहेत आणि इकडे चिरते.
दुसरं घे ना ताट ठेवायला.
असं चाललंय आपलं. मी देवपूजा दाखवून आले.
सगळ्या नका कापू.
कापून ठेवते मग.
हो का मैत्रिणी, आजची आपली अशी देवपूजा आहे. आणि इकडं मम्मीचं त्या घरात चाललंय. हो का, इकडं आले मी माघारी देवपूजा दाखवून, तर असं झालं इथं.
ते वड्या तळायचं काम चाललंय.
आणि आमचं नियोजन चाललंय इकडच्या घरात फरशी टाकायची ना.
दीदीला लय आवडते ते. टाकावी मन म्हणतंय, कारण ना ही सारावलेलं असं खड्ड पडलेलं आहे, त्यामुळे नाही चांगलं वाटत विचित्रवाणी.
बरोबर वाटत नाही आपल्याला.
आपल्या थोड्याच फरशा लागत्याला, 8-10 फरशा किंवा 12 फरशा जास्त तशी टाकायची, त्याच्यावर घसरत नाही.
असं आपल्या वाट्यावर जसे आहेत ना तसे टाकायचे.
आणि ते घरात तसली टाकले ना घसरत, मग त्यासाठी तसली नको आपल्याला. कारण बाथरूम पण इथंच आहे, पाण्याच्या बादल्या आणताना सांडत्यात पोरं सोरं घाई गडबडीला, मग त्याच्यापेक्षा आपलं
हा, पण तसलं आहे ना, मागं काय झालं माहिती का, एकदा पायातच शिरले होते असं कड कड.
ते फरशीवर काही नाही प्रॉब्लेम.
मी लय आणि शिवचा बड्डे होता ना त्या दिवशी शिरलेलं.
तसली फरशी टाकायची माझ्या मनात आहे. बघू आपण टाकू हळूहळू, ट्राय करू.
आज सगळे वारीला गेले लोक माघारी आले.
आणि इथून ना, इथून असं ना किचन ही जरा प्लाऊडनं जाम करायचंय थोडं वरती, आणि इथं असा किचन करायचा.
वरती.
इथं इथून इथपर्यंत कडापा टाकायचा, असं डायरेक्ट एवढंच पॅक करायचंय, 2 कडापा आणून मोठा एक का मिळाला एवढं किचन. इथं स्वयंपाक गॅस मांडायचा आणि इथं बसणाऱ्यांना बसायचं स्वयंपाक करायला. एवढ्या उंचावून एवढ्याला किती फरशा लागायच्या.
उंच करायचं
उंच करायचं थोडं.
म्हणजे तो मॉनिटर का?
हा, मॉनिटर स्वयंपाक बनवणार, त्यानं बसतानाच कट्ट्यावर बसायचं. किचन गॅस इथं ठेवायचा आणि इथं मॉनिटर बसायचं. त्या दरवाजाच्या ह्या बाथरूमच्या समोरच्या भिंती एवढं केलं का नाही, मग इथं बसता नाही विजायचं.
पण दरवाजाच्या हवेने विचल गॅस.
म्हणजे करतानाच असं डोक्यानं करायचंय जरा.
हम्म.
घरात आहे की किचन, पण त्या घरातल्या किचनचा काय उपयोगच होत नाही. आम्ही आता इकडं स्वयंपाक आणल्यामुळे ती फक्त असा कार्यक्रम काय असला तर मग गॅस तिथं पण आहे गॅस आपला. आपल्या डबल गॅस आहे, डबल गॅस आहे.
आपल्या गॅसला काय कमी नाही.
हा गॅस त्या ह्याचा मिळालाय हो मोदी सरकारकडून, त्या माझ्या नावावरती भेटलाय आणि तो गॅस आम्ही घेतलेला आहे.
हा पहिला गॅस आजीकडं होता.
बाबा आजी होते तेव्हा त्यांच्याकडे होते.
पण आमची ती मोठी शेगडी बिघडली ना, म्हणून आम्ही बारकी वापराय काढली, आता बारकी यूज करतो.
मोठी आणली की नीट करून, पण मोठी घरातच ठेवली.
हा.
ती म्हणलं कशाला, ही शेगड्या लय मोठी आहे, ती मोडूशीच वाटाना. सर्व्हिसिंग रिपेअर करून घेतले, रिपेअरवाले पण घरचेच आहेत, बाहेरचे नाहीत.
हम्म.
आणि घरचे असले तरी कोण काय तसंच करतं का आपलं?
तेच ना.
ज्याचा व्यवहार ते व्यवहार असतो.
हा, आणि आपल्याला पण काय फुकट करून घेऊशी वाटतं का?
नाही ना, त्यांना शेवटी करणाऱ्यांना पण काहीतरी पोट असतंच की. आपण कसं म्हणू, कशाला आपण कोणाचं ठेवतो.
हम्म.
आणि त्यातनं पण आमच्यात ना शिवच्या बाबांनाच आवडत नव्हतं उदारे कोणाचे, शिवच्या पप्पांना बी नाही आवडत.
काय मस्त पैकी झाल्यात. हम्म.
घरचा असो नाही तर बाहेरचा असो, व्यवहार हा क्लिअरच लागला. त्यामुळं आमच्यात असं काम.
काय म्हणत होती?
आखाडाच्या महिन्यात माणूस करून खातं काय पण. पाऊस आलेला असतो, हिरवळ झालेली असते, शेतकरी समाधानी असतो आषाढ महिन्यामध्ये. त्यामुळे माणूस खातं काही नाही काही वेगळं करून पावसा पाण्यामुळे जा.
हम्म. इकडं मी गेलेलो जरा बाहेर.
बाहेर म्हणजे गायला गोळी मिसळ ठेवलेलं गम्याला काढाय आणि खायला घालाय. बाहेर कुठं आपण काय शहरात आहे का फिरायला जायला?
हम्म. हम्म.
मग काय इकडं आपल्या अशा वड्या चालल्यात मस्तपैकी या खायला. दीदीचं आमच्या करत करतच चालू असतं. असं वळण नाही पाहिजे मैत्रिणींना पण काय नाही.
चव बघत होते, चव. चव बघत होते.
चव नसती लक्ष्मीच्या टायमाला अशी चव नसती बघायची लेकरांना कुठल्या.
हम्म. इकडे चाललंय आजीचं कापतीच अजून आजी तर.
ते आता सकाळच्याला ठेवायच्यात बस आपल्याला एवढ्याच आता शिकार होत्या.
झालं बाय.
काय एवढ्या झाल्यात.
आणि आता तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. रविवारी जायचंय गुरूंच्या इथं गुरुपौर्णिमेला, आणि शुक्रवारी जायचंय शिवच्या मामाच्या घरी यात्रेला, बकरं आहे त्यांचं यात्रेला.
हम्म.
त्यामुळे तुम्हाला आता तिकडचं पण व्हिडिओ काढून पाठवायला होते थोडंफार. मी नाही गेली, शिवचे पप्पा गेले तरी काढून आणायला होते. त्यामुळे आता तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील आमचे फॅमिली.
मी जर गेले ना तर अख्खच हे करू.
तुला शाळा बुडवून नाही ना तो पोरी राहत कधी?
जाणार.
नाही, तू शाळा नाही बुडवत.
नाही बुडावते ना.
जायचं म्हणल्यावर काशी बुडावते.
महत्वाच्या ठिकाणासाठी बुडावते.
नाही जायचं हिंडाय म्हणल्यावर बुडवते. घरचं काय का असलं ना नडीचं राहते जायचं.
बरं जाऊन दे, नाही बुडवत.
नाही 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 मम्मी अजिबात नाही. अगो नववीचं वर्ष आहे, आता काय करायचं? आजीला किती हसा येते ना तिचं बघा की.
आमच्या शाळेत ना उद्या मी रांगोळी काढणार आहे.
तिला शाळेतच आवडतं जास्त, घरी राय आवडत नाही.
घरी राहायला आवडतं की फिरायला,
आवडतं मस्त, पण काय करायचं आता.
ती कधी
फिरायला जायचं असल्यावर घरी राहायला आवडतं, आणि काम म्हणल्यावर शाळेत आवडतं.
कुठं?
आता दिदी जाणार असल्या मला कुठलं, मी नाही जाणार.
ती कुठं गावाला गेलेली पाहिली का?
मग काय?
कोण?
त्यापेक्षा तू जा, ऐक मम्मी, तू जा, पप्पा आणि शिव जा. रात्र असंच 5 वाजता.
रात्रीच नाही, सकाळचं लवकर जायचं.
5 वाजता जा आणि मग सकाळनं उद्या आदल्या दिवशी जा 5 वाजता.
शिवची आजी शिवच्याच नवसाचं बकरं कापणार आहे तिथल्या देवाला ना, मग शिवला पाया पडायला न्यायचं. गेल्या वर्षी शिव तेव्हा लॉकडाऊन होतं 2 वर्ष, मग शिव लहान होता ना, शिवचे बाबा वारले, मग शिवचे बाबा वारले एक वर्ष त्यात गेलं, मग शिवचे चुलत बाबा गेल्या वर्षी वारले, मग परत नाही केलं. मग ह्या वर्षी शिवचे तिकडे माझी मम्मी म्हणली काही कर पण ह्या वर्षी ये बाई, तुला नाही वेळ तर नको येऊ, पण दादाला पाठवून दे. मग भाऊ आता दादाच्या पप्पांना वेळ नसेल तर शिवची मोठी मम्मी आणि मोठे पप्पा जातील त्याला घेऊन. असं आमचं चाललंय शुक्रवारचं नियोजन. आजपासून 9 दिवस पुढं आहे तर आमचं नियोजन चालू झालंय. आणि शिवच्या आजीचं तर काही नाही. माझी मम्मी म्हणली तुझ्या सासूबाईंना लावून दे. हो मी जाते, कुठं पण जाते, मी कुठं पण सुटवते, त्या कुठं जायला तयार आहे.
लावणार पाहिजेत ना.
त्यांचं काय काम आहे का? शिव काय धड त्यांच्यापाशी राहणार नाही, त्या पाहुण्यांपाशी राहणार नाही. शिवचं पप्पा मोठी मम्मी असल्यावर तरी शिवला कसे तर नादा, तर आजीचं तर काय बुगाच करेन, त्यांच्यात आहे बंगला.
आजी तर लय भारी बंगला
त्याला आवडतं कुठं फिरायला.
राणी लय आवडतं पण ते जे आहे ना ते वर पळून सारखा तो काय बसणार आहे.
आहे आणि वर सारखा पळतो.
आजी गप्पा मार, आजी गप्पा माराय बसल्यावर शिव पळून इकडं तिकडं गेलं तर तुम्हाला का त्यांच्या
मलाच लहानपणी तिथं लावत नव्हती, पण ती मागच पळताना ती नाही तशी बाबा हळू.
मी त्या घराचा व्हिडिओ नक्की काढून पाठवेल. माझ्या माहेरचं वातावरण, घर कसं आहे, तुम्हाला दाखवेल. मग काय आपल्या वड्या आल्यात आता होत, तेल पण आलंय कढईतलं संपत, वड्या पण
ती पण टाका.
संपत संपतच आलंय सगळं.
आल्यात संपत. अशा आपल्या वड्या झाल्यात. आजचा मेनू स्पेशल आणि मस्त साऱ्या खूप साऱ्या कडक कडक वड्या आजीनं बनवलेल्या, मी नुसत्या तळल्यात. मी मसाले भात केलाय, कशा वाटत्यात या नक्की सगळे खायला.
थांबा अशीच आपण तुझी थंबनेल लावू, घे हातात. इकडं बघ. काढला.
मस्तपैकी आजची झाली रेसिपी आमची छान. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मग मी परत एखाद्या दिवशी रेसिपी याची नक्की दाखवेल, कारण या वड्याच इतक्या कडक झाल्यात का, अशा काड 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 करतात, हो का?
आम्ही रेसिपी पण दाखवत जाऊ. तोडून दाखव की एखादी.
अशा मस्त झाल्यात.
मग ती कडक आहे जरा.
लय छान लागतात कुरकुरीत अशा वड्या तळल्यावर.
भाजल्यावर नाही एवढ्या बरोबर लागत हा.
गचगच करतात ना, आमच्या सगळ्यांना लागतं कडक कडक. व्हिडिओ बघताना तुम्ही म्हणता रोज एक आयटम, जाऊ दे मरू द्या, केलं तर खायला भेटणार आहे, थोडीच का रोज खाणार. आता 15 दिवस पौर्णिमेच्या पुढं आता आमच्या इथं कोंबडे आहेत ना घरचंच गावरान कोंबडं, ते कोंबडं कापायच्यात.
इकडं बघ.
दोन दोन दिवस होईल मटण गावरान. एक दिवस आमच्या सार्वजनिक विहिरीवरती बकर असतं, ते पाच जत्रा होईल. तुमच्या मामाच्या शुक्रवारी.
आता काय भेटायला
मटण म्हणलं तर तोंडालाच पाणी सुटतं.
दीदी लय आवडतं आमच्या मटण चिकन काय बी असू द्या पण आवडतं
बिर्याणी आवडते आपल्याला, दुसरं काय नाही.
दीदी लय आवडतं.
झालं का? येऊ का आत?
हो का, एवढ्या सकाळच्याला ठेवल्यात.
आणि आता जर 15 दिवस राहिल्यात, परत श्रावण चालू होईल. पौर्णिमेपासून 15 दिवसात जर उरकलं तर उरकल, नाहीतर राहील, कारण सगळ्यांचं आता चालूच होणार आहे. विहिरीवरचं पण घ्यायला लागतं ना, सार्वजनिक असतं त्यामुळं.
हा, सगळे.
कोंबडं पण आपलं घरचं आहेत, म्हणजे ते पण वार गाठून कापलंच पाहिजे. गुरुवार वगळायचा, सोमवार वगळायचा, त्यातून मग कापायचं.
काय शुक्रवार आणि मंगळवार, बुधवार.
बुधवार तर देवाला कापत नाहीत ना, मंगळवार आणि शुक्रवार आणि रविवार अशा तीनच दिवशी. आता शुक्रवार तर जाणार तुमच्या मामाच्या इकडं, मंगळवार रविवारी जायचंय त्या गुरूंच्या इथं, मग डायरेक्ट मंगळवारी एक आणि परत पुढच्या मंगळवारी एक.
का भुगा तळलाय.
शुक्रवार इतक्या जत्रा फार शेवट असते ती विहिरीवरची, फार जत्रा करतात ना आमच्यात, ती फार शेवट असते महिन्या संपताना.
ती तर व्हिडिओ मोठा होत आलाय थोडा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा आणि आपले कोथिंबीर वड्या कशा वाटतात खायला नक्की या, कमेंट करून नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
Bye bye.
आणि तुम्हाला ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर आम्ही तसा अजून एक व्हिडिओ बनवू.
कमेंट करा.
कमेंट करा नक्की. Bye bye.